हाय, हॅलो, नमस्कार. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटापट लाईव्ह जॉईन करायचं आहे. लगेचच आपण लाईव्हला सुरुवात करूयात. नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन बघत असतो. नवनवीन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाहीये. म्हणजेच दररोज येणारे व्हिडिओज आणि लाईव्ह कलेक्शन पाहण्यास तुमच्याकडून मिस होणार नाही. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि लिंक शेअर करायची आहे आपल्या आपल्या मैत्रिणींना. चला तर आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूया. आज आपण डेली वेअर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पटापट लाईव्ह जॉईन करायचं आहे. हाय हॅलो मेसेज करायचे आहेत आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे का ते सांगायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन बघणार आहोत आपण आज. डेली वेअर साड्यांचं कलेक्शन असणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. बघा, ही असणार आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी. बघू शकता, डेली वेअरचं कलेक्शन आहे आजचं. ब्रासो फॅब्रिक साड्या बघणार आहोत. बघू शकता कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर साड्या असणार आहेत आजच्या. डेली वेअरचं कलेक्शन आहे.
बघा, ऑरेंज आणि कलरचं कॉम्बिनेशन बघू शकता. आपण अगोदर कलर बघूयात आणि त्यानंतर एक साडी खोलून बघूयात. तुम्हाला कुठल्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला आवडणार आहे ते पण कमेंट करून सांगायचं आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. लाईट वेट साड्या आहेत, खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे यामध्ये. बघा साडीचं फॅब्रिक ब्रासो फॅब्रिक साड्या आहेत. खूप सुंदर कलर आलेले आहेत आजच्या कलेक्शन मध्ये. मोरपंखी आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे या साडीचं. बघा, सगळे कलर वेगवेगळे आलेले आहेत. डिझाईन थोडंफार वेगवेगळं आलेलं आहे, परंतु साड्या एकाच प्रकारच्या आहेत. थोडंफार कलर चेंज आलेले आहेत. बघा कसला सुंदर कलर आहे आणि रिझनेबल रेटचं कलेक्शन असणार आहे आजचं. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, साड्या खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे आजचं. एक साडी आपण खोलून बघूयात. बघा कसली सुंदर साडी आहे. बघू शकता कलर, साडीचं फॅब्रिक बघू शकता, चापून चोपून बसणारी आहे साडी. लांबी रुंदीला भरपूर असणार आहे आणि रिझनेबल रेटचं कलेक्शन असणार आहे आजचं. बघा, हा असणार आहे साडीचा पदर. ब्रासो फॅब्रिक असणार आहे साडीचं आजचं फॅब्रिक. आजच्या साडीचं फॅब्रिक ब्रासो आहे. हा असणार आहे ब्लाऊज पीस. बघू शकता ऑरेंज कलर किती सुंदर कॉम्बिनेशन आलेलं आहे. आणि हा असणार आहे बघा, ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. पूर्ण साडीवरती हे असं डिझाईन आहे. हा असणार आहे साडीचा वरचा भाग. खूप सुंदर साडी आलेली आहे. बघा कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर साडी आहे.
बघू शकता, हा असणार आहे साडीचा पदर. बघा, हा असणार आहे साडीचा पदर. खूप सुंदर कलेक्शन आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. बघा, नेव्ही ब्ल्यू आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर साडी आहे. आजचं कलेक्शन खूप सुंदर असणार आहे आणि कमीत कमी प्राइसमध्ये आजचं कलेक्शन आहे. बघा, साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी आहे. डेली वेअरसाठी अतिशय अप्रतिम कॉम्बिनेशन आहे आजचं. साडी आवडल्यास बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. बघा, इझी ड्रेपिंगला कुठलाही त्रास होणार नाही. खूप कम्फर्टेबल साडी असणार आहे. कलर कॉम्बिनेशन, साडीचे काठ बघू शकता, खूप सुंदर. ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आलेला आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे आजचं. ऑल ओव्हर साडीवरती हे असं डिझाईन आलेलं आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन, साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. बघा कसली सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. ऑरेंज कलरचा ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊज पण भरपूर मोठा आलेला आहे. बघू शकता, सुंदर साडी आहे. साडीची प्राइस पण तशीच असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे 699 रुपये फक्त. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे 699 रुपये फक्त. All over Maharashtra free shipping असणार आहे. All over Maharashtra free shipping असणार आहे. 699 रुपयेमध्ये साडी आपल्याला घरपोच मिळणार आहे.
699 रुपये मध्ये आपल्याला साडी घरपोच मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो. साडी आवडल्यास आपली साडी बुक करायची आहे. खूप सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, लांबी रुंदीला भरपूर आहे. हे साडीचे काठ बघू शकता, साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सुंदर फॅब्रिक आलेलं आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. बघू शकता साडीचे कलर आणखी तुम्हाला दाखवते. भरपूर सारे कलर ऑप्शन आलेले आहेत. यामध्येच असणार आहे हा ऑरेंज विथ मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन बघू शकता. त्यातलाच हा दुसरा कलर, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. 699 रुपये मध्ये साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. All over Maharashtra free shipping असणार आहे. 699 रुपये फक्त साडीची प्राइस असणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, रिझनेबल रेटचं कलेक्शन आहे. आपलं चॅनल नवीन असल्यामुळे आपण खूप कमीत कमी प्राइसमध्ये साडी सेल करतोय सध्या. बघू शकता बघा ऑरेंज विथ बघा कलर कॉम्बिनेशन, कसलं सुंदर कलर कॉम्बिनेशन आले हे पण कसले सुंदर कलर आहे बघा. हा आपण कॉफी आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर साडी आहे. 699 रुपये मध्ये तुम्हाला साडी घरपोच मिळणार आहे. बघा साडीचं फॅब्रिक, साडी चापून चोपून बसणार आहे, वजनाला हलकी फुलकी असणार आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सुंदर साडी दिसणार आहे वेअर केल्यानंतर. खूप सुंदर बघा याच्यावरचं डिझाईन, डिसेंट असं डिझाईन आलेलं आहे. 699 रुपये मध्ये साडी आपल्याला घरपोच मिळणार आहे. बघा ऑरेंज आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन, डिझाईन कसलं सुंदर आहे. सिफॉन सॉरी साडीचं फॅब्रिक बघू शकता.